मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाण्याची टाकी आणि नळ या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की एक नळ एक टाकी 8 तासात भरतो. ठीक आहे, एक नळ आहे, त्या नळाने एक टाकी भरायला 8 तास लागतात व पण टाकीत छिद्र असल्यामुळे परंतु टाकीत छिद्र असल्यामुळे टाकी भरायला 2 तास जास्त लागतात. तर भरलेली टाकी रिकामी करायला या छिद्राला किती वेळ लागेल? अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला दिला आहे की एक नळाने, आता बघा या प्रश्नाला एकदम फास्टरित्या कसं सॉल्व करता येते ते सुद्धा आपण बघूया आणि याचं स्पष्टीकरण सुद्धा आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला लक्ष द्या, एका नळाने 8 तास लागतात, एका नळाने 8 तास लागतात. ठीक आहे, आणि तीच टाकी दुसऱ्या छिद्राने खाली व्हायला 2 तास जास्त लागतात. मग 8 तास जर लागत असेल आणि 2 तास जास्त म्हणजे 10 तास. ठीक आहे, तुम्हाला या दोघांचा करायचा आहे गुणाकार भागेला या दोघांची एकदा करायची आहे वजाबाकी, म्हणजे फरक. कितीचा फरक आहे 8 आणि 2 मध्ये, 8 आणि 10 मध्ये कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे. ठीक आहे, मग बे एक बे, बे चोक 8 आणि 10 चोक 40 तास लागतील. पर्याय क्रमांक चौथा. बघा, या प्रश्नाला आपण अतिशय कमी सेकंदात सॉल्व केलं. आता याचं स्पष्टीकरण बघा, काय म्हटलं आहे की एक टाकी आहे, मी ते टाकी ड्रॉ करतो. ही एक काय आहे मित्रांनो, टाकी आहे. या टाकीने एका नळाद्वारे, ठीक आहे, हा एक नळ आहे, या टाकीने या नळाद्वारे किती तासात, 8 तासात टाकी भरत आहे. ठीक आहे, हा एक नळ आहे, या नळाने ही टाकी भरायला किती वेळ लागत आहे मित्रांनो, 8 तास लागत आहे. आणि या टाकीला एक छोटंसं छिद्र आहे, या टाकीला इथे काय आहे, छोटंसं छिद्र आहे, ज्या छिद्रातून पाणी काय होत आहे, गळत आहे. मग जेवढा वेळ त्या नळाने भरायला लागत आहे त्याच्या 2 तास जास्त, मग 2 तास जास्त म्हटल्यानंतर 8 तासांना 2 तास जास्त म्हणजे किती होतात, 10 तास होतात. ठीक आहे, आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका नळाने पाणी येत असेल आणि दुसऱ्या नळाने किंवा दुसऱ्या छिद्राने पाणी जर जात असेल तर तुम्हाला अशा वेळेला सूत्र वापरायचं असते एक्स वाय भागेला एक्स वजा वाय.
मग एक्सची किंमत 8 गृहीत धरा आणि वायची किंमत 10 गृहीत धरा, भागेला दोघांचा फरक म्हणजे किती 2, बे एक बे, बे चोक 8 आणि 10 चोक 40 तास. बघा हेच तुम्हाला मी अतिशय कमी सेकंदात याचं उत्तर काढून दिलं. आपलं उत्तर किती येत आहे, 40 तास येत आहे. मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, टाकी असेल, टाकीला जर एक नळ वरती असेल म्हणजे एका नळातून पाणी येत असेल आणि दुसऱ्या नळाने जर टाकीतलं पाणी जात असेल तर तुम्हाला या सूत्राचा वापर करून त्या उदाहरणाला अतिशय सोप्यारीत्या सॉल्व करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर सूत्र माहीत असेल तर सूत्राची काही आवश्यकता नाही आहे. सरळ सरळ एका म्हणजे दोघांचा गुणाकार करा आणि दोघांची वजाबाकी करा. आपण दोघांचा गुणाकार भागीला दोघांचा फरक याने बे चोक 8 केलं आणि 10 चोक 40 लिहिलं म्हणजे सरळ आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक चौथा 40 तास. तर अशा प्रकारचा मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला, अत्यंत सोपा प्रश्न होता. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला हा प्रश्न अतिशय कमी सेकंदात सॉल्व्ह करता येईल. बघा काय म्हणतो प्रश्न की एक नळ एक हौद अनुक्रमे 3 तास आणि 4 तासात भरू शकतो. ठीक आहे, एक हौद आहे, हौद म्हणजे आपण एखादी इथे अशी टाकी काढूया, हा काय आहे, हौद आहे. लक्षात घ्या, याला सुद्धा आपल्याला कमी सेकंदात म्हणजे 10 ते 15 सेकंदात सॉल्व्ह करता येते. ठीक आहे, एक हौद आहे, अशा प्रकारचा हा काय आहे, हौद आहे. या हौदला अशा प्रकारचा हा एक काय आहे, हौद आहे. या हौदला भरायला 2 नळ लावलेले आहे, एका नळाने 3 तास लागतात. समजा हा एक नळ, बघा प्रश्नाचं तुम्ही व्यवस्थित स्पष्टीकरण तुम्हाला जर समजलं तर सॉल्व करायला काहीही वेळ लागत नाही. बघा 2 नळ आहे, एका नळाने 3 तास आणि दुसऱ्या नळाने 4 तास लागतात. ठीक आहे, एका नळाने 3 तास आणि दुसऱ्या नळाने 4 तास. आणि एक प्रवाही नळ भरलेला हौद 2 तासात रिकामा करू शकतो. म्हणजे परत बघा, येथे एक आणखी एक नळ आहे, येथे एक आणखी नळ फिट केलेला आहे. या नळामुळे पाणी म्हणजे या टाकीतलं भरलेलं पाणी, या टाकीतलं भरलेलं पाणी 2 तासात काय होते, रिकामं होते. ठीक आहे, म्हणजेच जर एका नळाने 3 तास लागत असतील, दुसऱ्या नळाने जर 4 तास लागत असतील, तर तिसरा नळ जो आहे त्या तिसऱ्या नळाने टाकीतलं म्हणजे हौदमधलं पाणी रिकामे होते. किती वेळात, 2 तासात.
तर तुम्हाला विचारलं आहे की जर तिन्ही नळ रिकाम्या हौदात सोबतच उघडले तर हौद भरायला किती वेळ लागेल. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की तीनही नळ जर एकाच वेळी चालू केले, म्हणजे हा नळसुद्धा चालू आहे, हा नळसुद्धा चालू आहे आणि हा नळसुद्धा चालू आहे, दोन नळांनी पाणी येत आहे, तिसऱ्या नळाने पाणी जात आहे. तर तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे की त्या हौदला भरायला किती वेळ लागतील. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला तुम्हाला 3, 4 आणि 2चा काढायचा आहे लसावी. 3, 4, 2चा काढा लसावी. लसावी काढण्यासाठी काय पद्धत आहे आपली की 3, 4 आणि 2 याचा काढायचा आहे लसावी. लसावी काढण्यासाठी अशी संख्या बघा की त्या संख्येने तिघांनाही भाग गेला पाहिजे. आहे का अशी? नाही आहे. मग दोघांना भाग जाणारी आहे का कुठली? तर 2 आहे. दोन्ही याला भाग जातो का? नाही. मग ही संख्या अशीच्या अशीच, बे दोन्ही बे दोन्ही 4 आणि बे एक बे. ठीक आहे. आणखी कुठल्या संख्येने भाग जातो का मित्रांनो? नाही. मग या चौघांचा करा गुणाकार, बे त्रिक 6, सैन दोन्ही 12, 12 एक 12, म्हणजे लसावी किती येत आहे? 12 येत आहे. लसावी किती येत आहे? लसावी येत आहे 12. मग एका नळाने 3 तास लागतात, दुसऱ्या नळाने 4 तास लागतात, एका नळाने 3 तास, दुसऱ्या नळाने 4 तास आणि तिसऱ्या नळाने 2 तासात रिकामी टाकी होते. मग बघा, 3 3 चौक 12, 4 त्रिक 12 आणि बे सख 12. ठीक आहे. 4 आणि 3. आता बघा, हा नळ रिकामा होणार आहे, मग या दोघांची करा बेरीज, 4 आणि 3 7, आणि 7 मधून 6 वजा करायचे, कारण की रिकामी होत आहे. रिकामी म्हटलं की वजाबाकी करायची. 4 त्रिक 12, नाही बेरीज करा, 4 अधिक 3 7, या दोघांची बेरीज आणि यांची वजाबाकी, 4 आणि 3 7, 7 मधून 6 गेल्यास 1 राहतात आणि 12 भागेला 1 म्हणजेच किती? 12 तास लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, याच प्रश्नाला आपण परत एकदा समजून घेऊया. तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे मित्रांनो? लसावी काढायचा आहे. लसावी कोणाचा लसावी? 3, 4 आणि 2चा लसावी काढा. 3, 4, 2चा लसावी होतो. लसावी किती होतो? 3, 4, 2चा लसावी होतो 12. ठीक आहे. 3, 4, 2चा लसावी, लसावी किती होतो? 12 होतो. लसावी कोणाचा काढला आपण? 3, 4 आणि 2चा लसावी किती होतो? 12 होतो. मग बघा, एका नळाने 3 तास लागतात, दुसऱ्या नळाने 4 तास लागतात आणि तिसऱ्या नळाने 2 तासात पाणी का ते कमी होते. आता बघा, कमी होणे म्हणजे काय की तुम्हाला वजाबाकी करायची आहे, यांची करायची आहे बेरीज, कारण की पाणी भरत आहे. पाणी भरणे म्हणजे बेरीज करणे आणि पाणी कमी होणे म्हणजेच वजाबाकी करणे. मग बघा, 3ला कितीनं गुणलं तर 12 मिळते? 4 न, म्हणजे 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 आणि बे सख 12, या दोघांची करा बेरीज. 4 आणि 3 7, 7 मधून 1 वजा केल्यास 4 आणि 3 7, 7 मधून 6 वजा केल्यास 1 मिळतात. म्हणजेच त्या एकला त्या एकनं 12ला भागायचं आहे आणि 12 भागेला 1 म्हणजे किती? 12 तास. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो, जेणेकरून गरजू मुलांपर्यंत आपला व्हिडिओ पोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, तुम्हाला दिला आहे की 2 नळ ए आणि बी एक टाकी वेगवेगळ्या अनुक्रमे 10 मिनिटे आणि 20 मिनिटात भरतात. ठीक आहे, 2 नळ आहे म्हणजेच एक टाकी भरायला 10 मिनिटे लागतात आणि 30 टाकी भरायला दुसऱ्या नळाने 20 मिनिटे लागतात. ठीक आहे, आता ही झाली भरण्याची गोष्ट. तर नेहमी लक्षात घ्या की भरण्याची म्हटलं तर बेरीज करायची. ठीक आहे, आणि टाकीच्या तळात गळती होत असल्याने भरलेली टाकी 40 मिनिटात काय होते? रिकामी होते. रिकामी म्हटलं की वजाबाकी करायची. एक टाकी रिकामी किती वेळात होते? 40 मिनिटात होते. ठीक आहे, आता हे झालं तुमचं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. मग सॉल्व्ह करण्याची पद्धत काय आहे की 10, 20 आणि 40चा लसावी काढा. 10, 20 आणि 40चा लसावी काढण्यासाठी 10ने सुरुवातीला भाग द्या. 10 1 10, 10 2 20, 10 चौक 40. परत 2 भाग द्या, 1 1 2, बे दोने 20 दोने 40, 40 1 40, 10 दोने 20, 20 1 20, 20 1 20, 20 दोने 40, म्हणजे लसावी किती येत आहे? 40 येत आहे. तर येणाऱ्या लसावीने तिघांनाही गुणा आणि एकदा भाग द्या, म्हणजेच 40 गुणेला 1/10 अधिक 40 गुणेला 1/20 वजा 40 गुणेला 1/40 भागेला 40. आपण 40 कुठून आणले आहे? 40 आपला लसावी आलेला आहे. तर त्या येणाऱ्या लसावीने तिघांनाही गुणायचं आहे आणि एकदा भाग द्यायचा आहे.
तर 10 चौक 40, 20 दोन्ही 40 आणि 40 एक 40. मग बघा 4 एक 4 अधिक बे एक बे वजा 1 1 1 भागेला 40. 4 आणि 2 6, 6मधून 1 गेल्यास 5 भागेला 40. 1 छेद 5 1 5, 5 8 40 म्हणजे 1/8 म्हणजे एक टाकी भरायला किती वेळ लागत आहे? 8 मिनिटे लागत आहे. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा. एक टाकीचा 3/5 भाग, 3/5 भाग 10 मिनिटात भरतो, तर बाकीचा भाग भरायला किती वेळ लागेल? ठीक आहे, 3/5 भरायला किती वेळ लागत आहे? 10 मिनिटे लागत आहे. तर शिल्लक भाग भरायला किती वेळ लागेल? आता शिल्लक भाग किती आहे रे मित्रा? बघा शिल्लक भाग किती आहे. शिल्लक भाग आपण कसा काढतो? एक मधून भरलेला भाग वजा करतो. हा आहे भरलेला भाग. मग एक मधून भरलेला भाग आपण वजा केल्यास किती येतात बघा, 5 1 5, 5 मधून 3 गेल्यास 2 छेद भाग, हा झाला शिल्लक भाग. 2/5 हा झाला आहे शिल्लक भाग. मग बघा मित्रांनो, 3/5 भाग भरायला 10 मिनिटं लागत असेल तर 2/5 भाग भरायला किती मिनिटे लागतील? ठीक आहे, मग तिरपा गुणाकार करा. 3/5 गुणिले एक्स बरोबर 10 गुणिले 2/5. तिरपा गुणाकार केला आपण. एक्स बरोबर 10 गुणिले 2/5 गुणिले 3/5 इकडे लिहिल्यास 5/3 लिहावं लागतील. 5 5 कॅन्सल. ठीक आहे, 10 दोने 20, 10 दोने 20 भागिले 3 आणि 20 भागिले 3 म्हणजे किती होता रे मित्रा? 20 भागिले 3 म्हणजे 3 सख 18, 2 उरले 0 दिला पॉईंट, 3 सख 18. ठीक आहे, परत 2 उरले 0 दिला, 3 सख 18 म्हणजे 6.37 करून टाकू आपण याला. 6.37 करा किंवा 6.7 करा. ठीक आहे, 6.7 किंवा 6.
6.67 केलं तरी चालेल. ठीक आहे, आता याचं रूपांतर आपल्याला तास आणि मिनिट आणि सेकंदमध्ये करायचं आहे. मग बघा याचं रूपांतर 6.67, 6.67 म्हणजे 6 तास, सॉरी 6 तास नाही, 6 मिनिटे, 6 मिनिटे अधिक 67चं रूपांतर तुम्हाला सेकंदमध्ये करायचं आहे. म्हणजे गुणिला काय करा, 60 करा किंवा 6 करा, म्हणजे 6 मिनिटे साईन साती 42, बेचाळशी 2, हातचे आले 4, 6 6 36 आणि 4 40, म्हणजेच 402 म्हणजे 40 सेकंद येत आहे. ठीक आहे, 40 सेकंद, 40 म्हणजे 6 मिनिटे 40 सेकंद म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. म्हणजेच मित्रांनो 3/5 भाग जर भरलेला असेल तर 2/5 भाग भरायला 6 मिनिटे 40 सेकंद लागतील, पर्याय क्रमांक दुसरा. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा अत्यंत सोपा प्रश्न आहे. 2 नळ ए आणि बी एक हौद अनुक्रमे 10 तास आणि 15 तासात भरू शकतात. 10 तास आणि 15 तासात भरू शकतात, तर दोन्ही नळ रिकाम्या हौद सोबतच उघडते तर हौद भरायला किती वेळ लागेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला येथे एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय या सूत्राचा वापर करायचा आहे. मग एक्सची किंमत 10 घ्या, वायची किंमत 15 घ्या, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज, दोघांची बेरीज 10 गुणिला 15 म्हणजे 150 भागेला 10 अधिक 15 म्हणजे 25. ठीक आहे, 25 सख 150 म्हणजेच 6 तास लागतील, पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नळ आणि पाण्याची टाकी यावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.